नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपले स्वागत. GK महत्त्वाचे टॉप 15 प्रश्न. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया प्रश्नांना. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 अमरावती, पर्याय क्रमांक 4 नागपूर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नागपूर. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय 1 गडचिरोली, पर्याय 2 चंद्रपूर, पर्याय 3 रायगड, पर्याय 4 रत्नागिरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गडचिरोली. प्रश्न क्रमांक तिसरा, केसरी व मराठा ही वृत्तपत्रे केव्हा सुरू केली? पर्याय क्रमांक 1 1880, पर्याय क्रमांक 2 1882, पर्याय क्रमांक 3 1884, पर्याय क्रमांक 4 1881. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1881. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील कोणता समाजसुधारक हा तेला तांबोळ्याचा पुढारी म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 आगरकर, पर्याय क्रमांक 4 गोपाळ हरी देशमुख. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक पाचवा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 बाबा पदमनजी, पर्याय क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर भाऊ दाजी लाड. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉक्टर भाऊ दाजी लाड. प्रश्न क्रमांक सहावा, शूद्र कोण होते हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 3 राजर्षी शाहू महाराज, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 7वा, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणाचे आहे? पर्याय क्रमांक 1 बाबा पद्मनजी, पर्याय क्रमांक 2 डॉक्टर भाऊ दाजी लाड, पर्याय क्रमांक 3 महाराजा सयाजीराव गायकवाड, पर्याय क्रमांक 4 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बाबा पद्मनजी. प्रश्न क्रमांक 8, राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर पंजाबराव देशमुख, पर्याय क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील, पर्याय क्रमांक 3 राजर्षी शाहू महाराज, पर्याय क्रमांक 4 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक 9वा, सार्वजनिक काका म्हणून कोणास संबोधले जाते? पर्याय पर्याय क्रमांक 1 गणेश वासुदेव जोशी, पर्याय क्रमांक 2 रामजी माधव जोशी, पर्याय क्रमांक 3 काकासाहेब जोशी, पर्याय क्रमांक 4 माधवराव बागल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गणेश वासुदेव जोशी. प्रश्न क्रमांक 10वा, पेशवेपदाची सुरुवात कोणत्या छत्रपतींनी केली? पर्याय क्रमांक 1 छत्रपती राजाराम, पर्याय क्रमांक 2 छत्रपती शाहू, पर्याय क्रमांक 3 राजर्षी शाहू, पर्याय क्रमांक 4 छत्रपती संभाजी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 छत्रपती शाहू. प्रश्न क्रमांक 11, जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 रामायण, पर्याय क्रमांक 2 महाभारत, पर्याय क्रमांक 3 इलियड, पर्याय क्रमांक 4 गीता रहस्य.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महाभारत. प्रश्न क्रमांक 12, सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय क्रमांक 1 विनोबा भावे, पर्याय क्रमांक 2 जमनालाल बजाज, पर्याय क्रमांक 3 आगा खान, पर्याय क्रमांक 4 खान अब्दुल गफार खान. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 खान अब्दुल गफार खान. प्रश्न क्रमांक 13, पंचतंत्र हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पर्याय क्रमांक 1 विष्णू शर्मा, पर्याय क्रमांक 2 बाणभट्ट, पर्याय क्रमांक 3 कल्हण, पर्याय क्रमांक 4 जयदेव. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विष्णू शर्मा. प्रश्न क्रमांक 14, संस्कृत महाकवी कालिदास कोणाच्या समकालीन होता? पर्याय क्रमांक 1 दुसरा चंद्रगुप्त, पर्याय क्रमांक 2 सम्राट अशोक, पर्याय क्रमांक 3 सम्राट हर्षवर्धन, पर्याय क्रमांक 4 सम्राट चंद्रगुप्त. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दुसरा चंद्रगुप्त. प्रश्न क्रमांक 15, चले जाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला? पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर आंबेडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पंडित नेहरू. प्रश्न क्रमांक 16, खालसाची निर्मिती कोणी केली? पर्याय क्रमांक 1 गुरु अर्जुन सिंग, पर्याय क्रमांक 2 गुरु नानक, पर्याय क्रमांक 3 गुरु गोविंद सिंग, पर्याय क्रमांक 4 संत रामदास. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गुरु गोविंद सिंग. प्रश्न क्रमांक 17, पानिपतच्या कोणत्या लढाईमुळे भारतात मोगल साम्राज्य आले? पर्याय क्रमांक 1 दुसऱ्या, पर्याय क्रमांक 2 पहिल्या, पर्याय क्रमांक 3 तिसऱ्या, पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी नाही.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पहिल्या. प्रश्न क्रमांक 18, महानुभाव पंथाचे संस्थापक कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 रामानुज, पर्याय क्रमांक 2 रामदास स्वामी, पर्याय क्रमांक 3 चक्रधर स्वामी, पर्याय क्रमांक 4 मोरोपंत. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चक्रधर स्वामी. प्रश्न क्रमांक 19, रजाकार संघटनेचा प्रमुख कोण होता? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर झाकीर हुसेन, पर्याय क्रमांक 2 कासिम रझवी, पर्याय क्रमांक 3 दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक 4 सलीम सुफी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कासिम रझवी. प्रश्न क्रमांक 20, दक्षिण ध्रुवाचा शोध कोणी लावला आहे? पर्याय क्रमांक 1 अमुंडसेन, पर्याय क्रमांक 2 रॉबर्ट पेरी, पर्याय क्रमांक 3 कोपर्निकस, पर्याय क्रमांक 4 काउंथर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अमुंडसेन. प्रश्न क्रमांक 21, सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला आहे? पर्याय क्रमांक 1 अल्बर्ट आईन्स्टाईन, पर्याय क्रमांक 2 चार्ल्स डार्विन, पर्याय क्रमांक 3 आर्किमिडीज, पर्याय क्रमांक 4 आयझॅक न्यूटन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अल्बर्ट आईन्स्टाईन. प्रश्न क्रमांक 22, आयोडीन या घटकाअभावी कोणता विकार होतो? पर्याय क्रमांक 1 निमोनिया, पर्याय क्रमांक 2 गंडमाळा, पर्याय क्रमांक 3 मलेरिया, पर्याय क्रमांक 4 कॉलरा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गंडमाळा. प्रश्न क्रमांक 23, जीवनसत्वे कोणी शोधून काढली आहेत? पर्याय क्रमांक 1 रुदरफोर्ड, पर्याय क्रमांक 2 डनलॉप, पर्याय क्रमांक 3 जॉन्सन, पर्याय क्रमांक 4 फुंक.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 फुंक. प्रश्न क्रमांक 24, अजीवनसत्वाअभावी कोणता विकार होतो? पर्याय क्रमांक 1 रतांधळेपणा, पर्याय क्रमांक 2 स्कर्वी, पर्याय क्रमांक 3 बेरी बेरी, पर्याय क्रमांक 4 मुडदूस. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रतांधळेपणा. प्रश्न क्रमांक 25, रेल्वे इंजिनाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पर्याय क्रमांक 1 स्टीफन्सन, पर्याय क्रमांक 2 रुडॉल्फ डिझेल, पर्याय क्रमांक 3 जेम्स वॅट, पर्याय क्रमांक 4 वॉटरमन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्टीफन्सन. प्रश्न क्रमांक 26, पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? पर्याय क्रमांक 1 अलेक्झांडर फ्लेमिंग, पर्याय क्रमांक 2 रोनाल्ड रॉस, पर्याय क्रमांक 3 रॉबर्ट कॉक, पर्याय क्रमांक 4 साल्क. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 साल्क. प्रश्न क्रमांक 27, डेसिबल ही संज्ञा कशाशी निगडीत आहे? पर्याय क्रमांक 1 ध्वनीची तीव्रता, पर्याय क्रमांक 2 प्रकाशाची तीव्रता, पर्याय क्रमांक 3 हवेची तीव्रता, पर्याय क्रमांक 4 संदेश वहन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ध्वनीची तीव्रता. प्रश्न क्रमांक 28, चुंबकाच्या दोन सजातीय ध्रुवामध्ये काय असते? पर्याय क्रमांक 1 आकर्षण, पर्याय क्रमांक 2 प्रतिसारण, पर्याय क्रमांक 3 आकर्षण व प्रतिसारण, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रतिसारण. प्रश्न क्रमांक 29, ग्रहगोलांचा अवकाशांचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? पर्याय क्रमांक 1 खगोलशास्त्र, पर्याय क्रमांक 2 भूगोल, पर्याय क्रमांक 3 अवकाशशास्त्र, पर्याय क्रमांक 4 ग्रहगोलशास्त्र.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 खगोलशास्त्र. प्रश्न क्रमांक 30, लोह या घटकाअभावी कोणता विकार जडतो? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 गालगुंड, पर्याय क्रमांक 2 ॲनिमिया, पर्याय क्रमांक 3 रातआंधळेपणा, पर्याय क्रमांक 4 स्कर्वी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ॲनिमिया. प्रश्न क्रमांक 31, आळंदी हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय क्रमांक 1 भीमा, पर्याय क्रमांक 2 कृष्णा, पर्याय क्रमांक 3 इंद्रायणी, पर्याय क्रमांक 4 गोदावरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 इंद्रायणी. प्रश्न क्रमांक 32, कृष्णा पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? पर्याय क्रमांक 1 माहुली, पर्याय क्रमांक 2 हरिपूर, पर्याय क्रमांक 3 रायपूर, पर्याय क्रमांक 4 नरसोबाची वाडी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नरसोबाची वाडी. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक 1 धुळे, पर्याय क्रमांक 2 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी, पर्याय क्रमांक 4 गडचिरोली. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 धुळे. प्रश्न क्रमांक 34, महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग ठिकाणे आहेत? पर्याय क्रमांक 1 3, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 5, पर्याय क्रमांक 4 8. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 5. पुढील प्रश्न, महादेव कोळी ही आदिवासी जमात प्रामुख्याने या विभागात आढळते. पर्याय क्रमांक 1 सह्याद्री विभाग, पर्याय क्रमांक 2 सातपुडा विभाग, पर्याय क्रमांक 3 गोंडवान विभाग, पर्याय क्रमांक 4 मैदानी विभाग.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सह्याद्री विभाग. प्रश्न क्रमांक 36, उरण औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात? पर्याय क्रमांक 1 नागपूर, पर्याय क्रमांक 2 चंद्रपूर, पर्याय क्रमांक 3 गडचिरोली, पर्याय क्रमांक 4 रायगड. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रायगड. प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्रातील कागद उद्योग कोणत्या ठिकाणी विस्तारला आहे? पर्याय क्रमांक 1 चंद्रपूर, पर्याय क्रमांक 2 रायगड, पर्याय क्रमांक 3 पुणे, पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 38, जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष कोण असतो? पर्याय क्रमांक 1 आमदार, पर्याय क्रमांक 2 खासदार, पर्याय क्रमांक 3 पालकमंत्री, पर्याय क्रमांक 4 जिल्हाधिकारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पालकमंत्री. प्रश्न क्रमांक 39, पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? पर्याय क्रमांक 1 तहसीलदार, पर्याय क्रमांक 2 सभापती, पर्याय क्रमांक 3 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 4 गटविकास अधिकारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गटविकास अधिकारी. प्रश्न क्रमांक 40, जिल्ह्यात दंगलीची परिस्थिती निर्माण झाल्यास गोळीबाराचे आदेश कोण देतो? पर्याय क्रमांक 1 पोलीस आयुक्त, पर्याय क्रमांक 2 जिल्हाधिकारी, पर्याय क्रमांक 3 विभागीय आयुक्त, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 41, राज्यसभेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असतो. पर्याय क्रमांक 1 राष्ट्रपती, पर्याय क्रमांक 2 लोकसभापती, पर्याय क्रमांक 3 पंतप्रधान, पर्याय क्रमांक 4 उपराष्ट्रपती.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 42, राष्ट्रपतींना कोणासमोर शपथ घ्यावी लागते? पर्याय क्रमांक 1 सरन्यायाधीश, पर्याय क्रमांक 2 पंतप्रधान, पर्याय क्रमांक 3 लोकसभापती, पर्याय क्रमांक 4 उपराष्ट्रपती. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सरन्यायाधीश. प्रश्न क्रमांक 43, संसदेची कल्पना कोणत्या कलमात आहेत? पर्याय क्रमांक 1 कलम 79, पर्याय क्रमांक 2 कलम 80, पर्याय क्रमांक 3 कलम 78, पर्याय क्रमांक 4 कलम 71. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कलम 79. प्रश्न क्रमांक 44, अप्पर तापी जलसिंचन योजना कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 पुणे, पर्याय क्रमांक 2 नगर, पर्याय क्रमांक 3 सोलापूर, पर्याय क्रमांक 4 जळगाव. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जळगाव. प्रश्न क्रमांक 45, तापी नदी अरबी समुद्राला कोठे मिळते? पर्याय क्रमांक 1 अहमदाबाद, पर्याय क्रमांक 2 सुरत, पर्याय क्रमांक 3 भडोच, पर्याय क्रमांक 4 बडोदा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सुरत. प्रश्न क्रमांक 46, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? पर्याय क्रमांक 1 कृष्णा, पर्याय क्रमांक 2 कोयना, पर्याय क्रमांक 3 भीमा, पर्याय क्रमांक 4 गोदावरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोयना. प्रश्न क्रमांक 47, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 धुळे, पर्याय क्रमांक 2 जळगाव, पर्याय क्रमांक 3 सातारा, पर्याय क्रमांक 4 अमरावती.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमरावती. प्रश्न क्रमांक 48, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा पहिला महाराष्ट्रीयन साहित्यिक. पर्याय क्रमांक 1, वि. स. खांडेकर. पर्याय क्रमांक 2, प्र. के. अत्रे. पर्याय क्रमांक 3, वसंत कानेटकर. पर्याय क्रमांक 4, वि. वा. शिरवाडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वि. स. खांडेकर. प्रश्न क्रमांक 49, कोणते पीक दोन्ही हंगामात घेतले जाते? पर्याय क्रमांक 1, गहू. पर्याय क्रमांक 2, तांदूळ. पर्याय क्रमांक 3, ज्वारी. पर्याय क्रमांक 4, बाजरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ज्वारी. प्रश्न क्रमांक 50, नटसम्राट या कादंबरीचे लेखक कोण? पर्याय क्रमांक 1, पु. ल. देशपांडे. पर्याय क्रमांक 2, प्र. के. अत्रे. पर्याय क्रमांक 3, ना. सी. फडके. पर्याय क्रमांक 4, वि. वा. शिरवाडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वि. वा. शिरवाडकर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.